तर Mumbai च्या Ghatkopar मधल्या गोल्ड क्रश या इमारतीला आग लागली आहे. या इमारतीच्या तळमजल्याला ही आग लागली. ही आग इमारतीच्या वरच्या मजल्यापर्यंत पोहोचली आहे. दरम्यान या इमारतीतील कर्मचाऱ्यांना बाहेर काढण्यात आलंय. आणि अधिक अपडेट देतात आमचे प्रतिनिधी Vedant neb सध्या आपल्या सोबत आहेत. वेदांत, घटनास्थळावरून सध्या काय अपडेट्स आहेत?
ज्या प्रकारे आपण बघितलं, अर्ध्या तासापूर्वी याच Ghatkopar पश्चिमेला असलेल्या गोल्ड क्रेस्ट या इमारतीला आग लागली होती. ग्राउंड फ्लोअरला एक रुग्णालय आहे आणि रुग्णालयाच्या सिलिंगला ही आग लागली आणि सिलिंगला लागलेली ही आग वाढत गेली आणि त्यामुळे सध्या आपण बघतोय फायर ब्रिगेडचे जवान यांनी आगीवर नियंत्रण मिळवलेलं आहे आणि जिथे जो पहिला माळा आहे तो खरं तर काही प्रमाणात जळून खाक झालेला आहे, तिथे आता सध्या कुलिंग ऑपरेशन सुरू आहे. मात्र आता आपण बघतोय कर्मचाऱ्यांना बाहेर काढलं जात आहे. जे कर्मचारी आतमध्ये अडकले आहेत, विविध ऑफिसेस आहेत. आग विझली आहे, आग विझली, त्याच्यामुळे हे काही जण, कारण काही लोकांचे ऑफिसेस आहेत, त्यांना आता खाली फायर ब्रिगेडच्या जवानांनी काढलेला. आग विझली का नाही?
आठव्या बहुतेक घुसली आहे. आठव्या मजल्यावर होतो आम्ही.
अडकले होते का?
हो, आम्ही अडकलेलो आठव्या मजल्यावर.
त्यामुळे एक 25 ते 30 जण अडकलेले होते, त्यांना आता फायर ब्रिगेडनी बाहेर काढलेलं आहे. कारण थोडीशी त्यांना ज्या प्रकारे आग वाढत होती, कारण ग्राउंड फ्लोअरला ही आग होती, त्याच्यानंतर आपण बघितलं या लोकांना बाहेर काढण्यात येते आणि धुराची लोळ अजूनही आहे, त्यामुळे ते कमी करण्याचा प्रयत्न आता फायर ब्रिगेडकडनं केला जातोय.
नक्कीच.
आणि
निश्चितपणे या आगीवर नियंत्रण मिळवण्यात सध्या यश येताना दिसतंय. धन्यवाद वेदांत या सविस्तर माहितीबद्दल. अधिक माहितीसाठी पुन्हा तुमच्याकडे येऊ.